आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिली कुटुंबीय व कार्यकर्त्यांसह आदमापूर येथील संत बाळूमामा मंदिरास भेट मिराज विधानसभेचा विठ्ठल आदमापूर इथं बाळूमामाच्या वेशात मिरजेचे लोकप्रिय व जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी शुक्रवारी आदमापूर येथील श्री संत बाळूमामा मंदिरास आपल्या कुटुंबियांसह व शेकडो कार्यकर्त्यांसह भेट दिली पवित्रा श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी मिरज विधानसभेचा विठ्ठल आदमापूर इथं बाळूमामाच्या वेषात भक्तिभावानं दर्शनास कुटुंबियांसह व शेकडो कार्यकर्त्यांसह आल्यानं संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात याची जोरदार चर्चा रंगली आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व त्यांचं सर्व कुटुंबीय हे पहिल्यापासूनच वारकरी असून अत्यंत धार्मिक आहेत मतदारसंघातील अनेक मंदिरांचा व धार्मिक स्थळांचा त्यांनी कोठ्यावधींचा निधी आणून जीर्णोद्धार केलाय तेथील विकास कामं पूर्ण करून भक्तांना सुविधा उपलब्ध करून दिल्यात आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मातोश्री श्रीमती तानुबाई खाडे खाडे यांचे मोठे बंधू काई दत्तू अण्णा दुसरे बंधू अशोक आबा व स्वतः सुरेश भाऊ खाडे आणि त्यांच्या पत्नी सुमंताई खाडे हे सर्व विठ्ठलाचे भक्त असून वारकरी संप्रदायातील आहेत त्यांची पंढरीची वारी कधीही चुकत नाही त्यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदायात खाडे कुटुंबियांविषयी अतिशय आदर श्रद्धा व जिवाळ आहे श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी शुक्रवारी सकाळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे सुमनताई खाडे युवा नेते दादा खाडे स्वातीताई खाडे रसिका खाडे हे सर्व खाडे कुटुंबीय मिरज विधानसभा मतदारसंघातील शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह आदमापूर इथं श्री संत बाळूमामा मंदिर इथं दर्शनासाठी रवाना झाले यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी संत बाळूमामा यांचा वेश परिधान करून खांद्यावर घोंगडे व हातात काठी घेतली आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व सुमंताई खाडे यांच्या प्रसन्न मुद्रा पाहून कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला होता आमदार खाडे यांचे विश्वासू सहकारी सागर वडगावे भाऊंचे सहाय्यक वैभव ददा नलावडे संगीताताई खोत यांच्यासह भाजपचे शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते यांनी आमदार खाडे यांच्यासह आदमापूर इथं श्रीसंत बाळूमामा मंदिरात दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेतला